नमस्कार डिअर मित्रांनो, एक कॉमन समस्या जी रात्री खूपशा पेशंटला त्रास देत असते ती आहे वारंवार लघवी लागणे. वारंवार लघवी लागणे हे कुठल्याही आजाराचे काही संकेत आहे का, काही सूचक आहेत का मित्रांनो, किंवा ही फक्त नॉर्मल एक समस्या आहे असंही खूप लोकांना वाटतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण जा जाणून घेऊ की वारंवार जेव्हा ही लघवी लागते तर याच्यामागे काय कारण असू शकतात, याला ट्रीटमेंटची गरज आहे का, ही खरंच एक मोठी समस्या आहे का. नमस्कार, मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आणि तुम्ही बघत आहात माझा channel doctor Swapnil Wadvekar. Dear friends, खूप असे जे दर्शक आहेत ते नवीन दर्शक असतात, त्यामुळे जर पहिल्यांदा तुम्ही आमच्या चॅनलला व्हिजिट करत असाल तर वेगवेगळ्या आजारांवर नवीन नवीन आयुर्वेदिक व ॲलोपॅथीच्या माहितींबाबत हा चॅनल आहे. जर आपल्याला चॅनल आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासोबतच बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, कारण की जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ आपल्यासाठी आणू त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील मित्रांनो. तर टॉपिक स्टार्ट करू डिअर फ्रेंड्स आपण. खूपसे जे असे पेशंट असतात मित्रांनो ज्यांना वारंवार लघवीचा त्रास होत असतो आणि जेव्हाही ही लघवी जी युरिन आहे रात्री बेरात्री लागते तेव्हा युरिनला जाऊन आल्यानंतर एक पेशंटची कंप्लेंट असते की युरिन झाल्यानंतर आम्हाला अजिबात झोप येत नाही, आमची झोप मोडते. किंवा असेही काही रुग्ण असतात ज्यांना ज्यांना diabetes चा फार जुना त्रास आहे, यांना वारंवार लघवी लागत असते. तर अशावर मित्रांनो आपण काय करू शकतो या आजच्या व्हिडिओत मी आपल्याला सांगेल. सर्वात पहिले जाणून घेऊ की कुठले कुठले कारणं असतात ज्याने वारंवार लघवी लागत असते आणि याच्यावर मोठीही औषधी न घेता फार चांगल्या घरगुती उपायांनी आपण कसं काय कंट्रोल करू शकतो. सर्वात मेन गोष्ट ही आहे मित्रांनो की आपल्याला लघवी थांबवता येत नाही. लघवी एक बाय प्रोडक्ट आहे, जसा मळ आहे आयुर्वेदानुसार जी शरीराच्या बाहेर गेलं पाहिजे, पण अतिप्रमाणात जात होते जर असेल शरीराच्या बाहेर खूप जास्त प्रमाणात इन्कन्व्हिनियन्स होते. तर सर्वात पहिलं कारण आपण बघून घेऊ. सर्वात पहिलं कारण जे असतं मित्रांनो ते आहे टेम्परेचरची जेव्हाही कमी होत असते, मग तो तुम्ही पावसाळा असू द्या किंवा हिवाळा असू द्या, तर होतं असं अशा केसेसमध्ये की शरीराला स्वतःचं तापमान जे आहे कमी टेम्परेचरमध्ये जास्त ठेवायचं असतं, शरीराला उष्ण ठेवायचं असतं. तर शरीर असं करतं की शरीरामध्ये जितकंही एक्स्ट्रा पाणी आहे, जर तुम्ही खूप जास्त पाणी पित असाल तर ते लघवी वाटे शरीर वारंवार वारंवार बाहेर फेकत राहतं, लघवी सारखी सारखी होत राहते, जेणेकरून शरीराचं तापमान जे आहे ते मेंटेन होत राहील. हे सर्वात पहिलं कारण आहे वारंवार लघवी होण्याचं. दुसरं एक महत्त्वाचं कारण आहे मित्रांनो U T I. U T I म्हणजे युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन, लघवीच्या जागेचं इन्फेक्शन. पुरुषांच्या मानाने लेडीजमध्ये हे इन्फेक्शन फार जास्त कॉमन असतं, त्यांना वारंवार लघवीचे इन्फेक्शन होत असतात. याचं मूळ कारण हे की जी मूत्रमार्गाची जागा आहे, युरिनची जी जागा आहे लेडीजची, ती फार छोटी आहे जेंट्सच्या मानाने, त्यामुळे तो ट्रॅक छोटा असल्यामुळे लांबीने वारंवार इन्फेक्शन होतात. या इन्फेक्शनमध्ये बॅक्टेरिया होत असतात आणि ते बॅक्टेरिया बाहेर काढण्यासाठीही लेडीज पेशंटला सारखी सारखी थोडी वारंवार थेंब थेंब लघवी होत असते आणि लघवीला आग सुद्धा होतं. हे एक मेन इंडिकेशन आहे युरिनरी ट्रॅक इन्फेक्शनचं. तिसरं एक प्रमुख कारण आहे मित्रांनो मधुमेह, ज्याला diabetes सुद्धा म्हणतो. diabetes चे रुग्ण आपल्या इथे खूप जास्त प्रमाणात बघायला मिळतात आणि मेन प्रॉब्लेम त्यांची अशी असते की काही लागलं की जखम भरत नाही आणि वारंवार लघवी होत राहते. अशा पेशंटला लघवीही खूप जास्त प्रमाणात होते आणि त्यांना तहानही भरपूर लागत असते मित्रांनो. त्रासदायक असा हा आजार आहे शुगरचा. चौथ्या नंबरचं जे आहे एक महत्त्वाचं कारण ते आहे वार्धक्य. वार्धक्यामध्ये प्रोस्टेट नावाची जी ग्रंथी असते मित्रांनो लिंगामध्ये, त्याच्यामध्ये जेव्हा वाढ होते तेव्हाही थेंब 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 लघवी वारंवार होत असते. आणि शेवटचं जे कारण लहान मुलांचं राहतं मित्रांनो, किंवा जे फार वयोवृद्ध झालेले, फार जास्त ज्यांचं वय जास्त आहे सिनियर सिटीजनचं, या दोन्हीही कॅटेगरीमध्ये म्हणजे लहान मुलं असू द्या त्यांनाही वारंवार लघवी होते. खूपशा पॅरेंट्सची कंप्लेंट असते की त्यांचा मुलगा किंवा मुलगी आत्ताही मोठे झालेले आहेत, टीनेजमध्ये आले आहेत, तरी अजून ते गादी ओली करतात, त्यांना रात्री झोपताना युरिन पास होऊन जाते कळत न कळत. आणि जे सिनियर सिटीजन आहे, एल्डरली जे पेशंट आहे मित्रांनो, यांचाही लघवीवरचा कंट्रोल राहत नाही. हे मी सगळे प्रमुख कारण सांगितले मित्रांनो आपल्याला. मी हेही कारण सांगितलं की थंडीच्या सीझनमध्ये लघवी का होते. तर आता उपाय ते घरगुती उपायांकडे आपण चलू मित्रांनो, जे केल्यानंतर वारंवार जर लघवीचा त्रास होत असेल मित्रांनो तर तो तुमचा सॉल्व्ह होऊन जाईल. सर्वात पहिला जो घरगुती उपाय, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस असते मित्रांनो. तर आपल्याला अर्ली मॉर्निंग जे आहे सकाळी पाच ते दहा कोवळे तुळशीचे पानं घ्यायचे, थोडे मोठे घेतले तरी चालते, त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि चावून चावून आपल्याला खायचं आहे. चावून खाल्ल्यानंतर अर्धा कप कोमट पाणी मित्रांनो आपल्याला प्यायचं आहे. तुळस मी याच्यासाठी निवडली होती मित्रांनो की तुळस जे आहे ते खूप एक सुंदर अँटीफंगल आहे, अँटीबॅक्टेरियल आहे आणि वजनसुद्धा फार चांगलं कमी करते. लघवीचे जे इन्फेक्शन आहे मित्रांनो, यू टी आयचा जो मी प्रॉब्लेम सांगितला, मधुमेहाचा जो मी प्रॉब्लेम सांगितला, किंवा लहान मुलं आणि जे सिनियर सिटीजन आहे त्यांच्यामध्ये जो कंट्रोल राहत नाही तोही प्रॉब्लेम आहे, तो तुळशीच्या पानांनी फार लवकर कंट्रोल होतो. तुळशीचे पानं अँटीबॅक्टेरियल असल्यामुळे युरिनच्या ट्रॅकमध्ये जेही बॅक्टेरिया असतात किंवा diabetes मध्येही जो युरिनचा ट्रॅक असतो पेशंटमध्ये तिथे त्याच्यातही बॅक्टेरियाची फार जास्त प्रमाणात ग्रोथ होते. अशा के केसेसमध्ये जर आपण तुळशीच्या पानांचं सेवन करत असाल मित्रांनो तर वारंवार जी रात्री होणारी लघवी आहे किंवा दिवसभरही जी वारंवार लघवी अशा पेशंटला होते त्याच्यामध्ये खूप सुंदर आराम होऊन जातो. दुसरा उपाय जो आहे मित्रांनो हा पण इम्पॉर्टंट आहे, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये अवेलेबल असतो. जिरा जो आहे, जिऱ्याचा उपाय राहील मित्रांनो. जिरा हा प्रत्येकाच्या आपल्या घरामध्ये अवेलेबल आहे. अर्धा ते पाऊण चमचा जिरा जो आहे मित्राला मित्रांनो आपल्याला चावून चावून खायचा आहे आणि वरतून गरम पाणी प्यायचं आहे. कच्चा जिरा जर आपल्याकडनं खाल्ला जात नसेल तर तोच जिरा आपण थोडासा भरडून घ्यायचा आहे, थोडा कुटून घ्यायचा आहे आणि दोन कप पाण्यामध्ये टाकून जे आहे याला चांगलं उकळायचं आहे. दोन कपचे एक कप झाल्यानंतर गाळून हे पाणी अर्ली मॉर्निंग रोज सकाळी घ्यायचं आहे पंधरा ते वीस दिवसांसाठी. वारंवार जो लघवीचा त्रास असतो लेडीज पेशंटला किंवा जेंट्स पेशंटला, तर तुळशीचे पानं घेतले किंवा जिऱ्याचा जरी उपाय केला तर खूप छान कंट्रोल होऊन जातो मित्रांनो. शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा उपाय जो आहे मित्रांनो, तो हिवाळ्याचा सीझन आहे. आवळा हे फळ आपल्याला निसर्गाने दिलेलं आहे, जे वयस्थापन करणार आहे, शरीराला नवीन करणार आहे आणि diabetes च्या पेशंटमध्ये एक वरदान म्हणून आहे. तर आपण रोज एक आवळा जरी खाल्ला मित्रांनो तर शुगरचे जे पेशंट आहे स्पेसिफिकली ज्यांना वारंवार लघवी होते मित्रांनो, तिथे फार छान कंट्रोल होऊन जातं. इतरही जे कॅटेगरीचे लोक आहेत त्यांना जर आवळा खायला जमत नाही मित्रांनो, तर आवळा कँडी इझिली मार्केटला अवेलेबल असते, ती पण आपण घेऊ शकता. डिअर फ्रेंड्स, हा आजचा व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये मी वारंवार लघवी जी होते आणि त्यामुळे वा पेशंटला जो त्रास होतो त्याच्यावर तीन सुंदर घरगुती उपाय सांगितले. डिअर फ्रेंड्स, जर व्हिडिओ आपल्याला आवडतो तर नक्की व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आमच्या चॅनल डॉक्टर स्वप्नील वढवेकरला सबस्क्राईब करण्यासोबतच घंटीचं चिन्ह दाबायला विसरू नका. आपल्याला जर कुठल्याही आजारांवर कुठलीही माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर किंवा कमेंट सेक्शनमध्ये मित्रांनो तुम्ही आम्हाला मेसेज पाठवू शकता. मित्रांनो, दर रविवारी दुपारी तीन ते साडेतीन जे आहे लाईव्ह क्लिनिक असतं, तर जर आपल्याला कुठल्याही समस्या असतील आपल्या आजारांविषयी किंवा आपल्या आजारांविषयी तुम्हाला जेन्युइन आयुर्वेदिक किंवा ॲलोपॅथिक माहिती जाणून घ्यायची असेल मित्रांनो, जी की फ्री राहील, तर तुम्ही आमचं लाईव्ह क्लिनिक दर रविवारी दुपारी तीन ते साडेतीन पर्यंत बघू शकता, तुमच्या समस्या विचारू शकतात आणि औषधी जाणून घेऊ शकता. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आपली आज्ञा घेतो. धन्यवाद.